इथं बघा, पहाटे 5:15 वाजता खडीची गाडी आली आणि ही गाडी आहे ना नाशिकवरून आलेली आहे.
ही पण ओली आहे का हो? ओली ओली का पाण्यातून काढेल मग?
हे मॉर्निंग वॉकला चालले, पण थोडंसं अंधार आहे ना, त्याच्यामुळे ते उभे राहिले तिथं. आणि त्यांना आहे ना सर्दीची ॲलर्जी आहे. मी झाड झटक करू राहिले तर त्यांनी आहे ना तोंडाला रुमाल लावलाय.
थोडं उजाडून द्यायचं होतं हो. अंधार आहे अजून. हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 6:15 वाजले. माझी आंघोळ झाली. आंघोळीच्या नंतर झाडझटक केली. कसं कॅमेऱ्यासमोर तसंच यायचं तर ते मला काही आवडत नाही, त्याच्यामुळं मी सर्वात आधी उठल्यानंतर आंघोळ करते आणि त्याच्यानंतरच जे काही कामं करायचे ना त्यांना सुरुवात करते. बिना आंघोळीचं कोणतंच काम करत नाही. तर आंघोळ झाली, अजून चहा काही घेतलेला नाही आहे आणि झाडझटक घराच्या आजूबाजूची सगळी काही करून झाली.
आता मस्त गरम पाणी घेणार एक ग्लास आणि चहा घेणार. त्याच्यानंतर पुढच्या कामांना लागणार. तर आधीचा पण क्लास आहे 8 वाजता, त्याला 7 वाजता उठवायला लागेल. तर तो अजून झोपेले, हे गेलेत मॉर्निंग वॉकला. आणि सकाळचं सकाळचं एवढं छान वातावरण मस्त, सकाळी सकाळी एवढं छान वाटतंय ना. आता थंडीचे दिवस सुरू झाले तर गुलाबी गुलाबी ती थंडी. तर मी सर्व काही घराचे दारं खिडक्या सगळेच उघडे करून दिले. हॉलचं पण मेन दरवाजा आहे तो उघडा केला आहे आणि जो सेफ्टी आहे ना तोच बंद ठेवला आहे. बाकी सर्व दारं खिडक्या उघड्या ठेवल्यात करून. आणि पूर्ण दारं खिडक्या उघडल्या ना का मग बाहेरचे पण डास येतात, त्याच्यामुळे ना खिडक्यांना पण अशी नेट लावलेलीच राहते माझी आणि काचा फक्त बाजूला करून देते. तर चला किचन वगैरे तर रात्रीच सर्व काही आवरेले. आता मस्त एक कप चहा, एक नाही अर्धाच कप चहा घेणार आहे, जास्त मी आता चहा घेत नाही, घ्यायचे पण आता माझा चहा कमी झाला आहे. तर मी आता चहा ठेवते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दिवस पण भरपूर वरती आला आहे, माझा चहा घेऊन झाला आहे आणि त्या डब्यांमध्ये ना फराळाचा आहे. तर आता एक एक डब्बा हळूहळू रिकामा करून आणि घासून टाकणार आहे. तर आता घर झाडून घेते. घर झाडल्यानंतर देवपूजा करून घेते. तर उंबरट्याला हळदीचं लेपन पण करायचं आहे. तर उंबरठा पुसून घेतला आहे आणि घराचं आजूबाजूचं पण सगळं काही झाडून झालं आहे. भांडे लावायचे आहेत पण आधी झोपेले तर मग म्हटलं उगीच भांड्यांचा आवाज वगैरे होईल, त्याच्यामुळे ना भांडे नाही लावले. तर आत्ता आहे ना मी इथे लगेच बेडशीट बदलून घेते. दिवाळीसाठी हे नवीन बेडशीट अंथरले होते, तर आता ते काढून आणि धुवायला टाकते आणि दुसरे डेली यूजचे बेडशीट आहे ना ते टाकून घेते. तर देवपूजा पण करायची आहे, पण म्हटलं सर्वात आधी ना बेडशीट वगैरे चेंज करून घेऊ, म्हणजे निरमामध्ये भिजत ठेवल्यानंतर आहे ना बेडशीट पण खूप मस्त निघतात. आहे. तर एक काल बदलवलं मास्टर बेडचं आणि आता आहे ना हे बेडशीट चेंज करून घेते. तर मस्तपैकी बेडशीट वगैरे बेडवर टाकून घेतलं. आपण कधी कधी काय करतो, कपडे निरमात भिजत घालतो आणि लगेच धुवायला घेतो, त्याच्यामुळे ना कपडे व्यवस्थित निघते नाही, निरमा पण वाया जाते, तस्ती पण आपली वाया जाते आणि पाणी पण लागतं. त्याच्यामुळं कधी बी कपडे भिजत ठेवायचे आणि अर्धा एक तासाने कपडे धुवायचे का खूप मस्त असे कपडे निघतात. भरपूर मळ कपड्यांचा निरमामध्ये जे आपण फेस केलेला असतो ना त्या पाण्यातच जातो, त्याच्यामुळं कपडे धुवायला एवढा काही त्रास वगैरे होत नाही. त्याच्यामुळे नेहमी कपडे अर्धा एक तास आहे ना निरमामध्ये भिजत ठेवायचे आणि त्याच्यानंतरच धुवायचे. माझ्याकडे जितक्या काही उशा आहेत ना त्या सर्व उशांना आहे ना मी जुने उशांचे कवर लावेले आणि त्याच्यानंतर नवीन कवर लावते. म्हणजे काय होतं, जे उशांचे मेन कवर आहे ना ते खराब वगैरे होती नाही. तर आता हे बेडशीट निरमात भिजत ठेवून देते आणि सोफा आवरून, आता इथं सोफा आवरून घेते. झाडझटक पण झालेले आहे, फक्त हॉल झाडायचा बाकी आहे. तर मग म्हटलं आता सोफा लगेच आवरून घेते. त्याच्यानंतर TV unit वगैरे सर्व काही पुसून घेते आणि सोफ्यावर जी थोडीफार घाण असते ना मग ती खाली पडल्यानंतर झाडायला बरं वाटतं, नाही तर मग आधी झाडझटक झाली नंतरून सोफा आवरला ना का तो पसारा पसारा वाटतो, पुन्हा एकदा झाडायला लागतं. गालीचा पण उचलून घ्यायचा आहे.
सकाळच्या वेळेस हे असे काही कामं झाले ना का दिवसभर घर एकदम फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. नाहीतर सकाळपासूनच घरामध्ये पसारा पसारा असला ना का मग कामाला पण मूड येत नाही, मज्जा येत नाही. तर इथे ना माझा आता सोफा वगैरे सर्व काही आवरून घेते आणि त्याच्यानंतर हॉल झाडून घेते. गालीचा पण माझा नवीन आहे तर धुतलेला आहे. दिवाळीच्या वेळेस खाली अंथरला होता, तर आता तो पण आहे ना ठेवून देणार. एक दिवस उन्हामध्ये वाळवते आणि त्याच्यानंतर ठेवून देते. आणि जो वापरायचा आहे ना तो वापरायला काढील, पण कसा हा मी ठेवूनच देते आणि तसाच ठेवला तर कदाचित. आणि अशा काही गोष्टी आहे ना मी सतत सतत धुवत नाही, कारण अशा महागाच्या गोष्टी आपण काही सतत सतत घेत नाही, त्याच्यामुळे ना त्या सतत धुवायच्या पण नसतात. त्याच्यामुळेच उन्हामध्ये एक दिवस वाळत ठेवते आणि त्याच्यानंतर बेडमध्ये ठेवून देते. आता इथे आता घरामधले हे सर्व काही कामं झाले, घरातलं बाहेरचं सगळं झाडझटक पुसलूस सर्वच झाले. आता देवपूजा करून घेते. आता एखादा तास तर देवपूजेला लागून जाईल. रांगोळी काढा, देवपूजा करा.
आज सकाळी सकाळी सगळे काही पंचपाळे हळदी कुंकवानी भरून ठेवले. हे दररोजचं देवपूजेसाठी, म्हणजे हेच मी उंबरट्याला पण पूजेला नेते, गणपती बाप्पा, तुळशीला, त्याच्यानंतर देवपूजेसाठी. तर इथं हळदी कुंकू, तांदूळ, गंधगोळी आणि हे स्वामींचं अत्तर आहे, तर ते पण त्याच्यात ठेवले. आणि इथं माचीस आहे. ही गॅसची पूजा करताना हे गॅसजवळच ठेवते, त्याच्यामुळे हे ते मी पण आपल्या घरी सुवासीन स्त्री आली ना तर तिला हळदी कुंकू द्यायला लागतंय, तर ते. आणि हे माझ्यासाठी म्हणजे आमच्या घरातल्यांसाठी, ज्याला कोणाला घरातल्यांना हळदी कुंकू लावायचं असलं मला, तर मग याच्यातलं लावायचं. तर एक पूर्ण डब्बी होती तर तीच पूर्ण याच्यात रिकामी करून घेतली. तर असं भरलं आहे मी पंचपाळं. आता हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून देणार आहे. हे गॅसजवळ ठेवते, हे इथंच देवाऱ्याजवळ राहील, हे बाजूला ठेवते, हे देवाऱ्याजवळच राहील आणि हे बाजूला ठेवते. हे मशीन अंडे उकडवायचं आहे आणि हे ना मी ऑनलाईन मागवेले, तर कमीत कमी याला 4 ते 5 वर्ष झाले, कोरोनाच्या आधी मागवेले. आज त्याच्यामध्ये मी अंडे उकडायला ठेवले, 2 अंडे टाकले. बघा मधून आहे ना हे झाकणाला घाम आला आहे, म्हणजे आता अंडे उकडू राहिले. तर 15 मिनटं अंडे उकडवायचे आहे, घड्याळ लावून द्यायचं, एकदम मस्त असे अंडे उकडले जातात. खूप दिवसानंतर काढले आज. ह्या झाकणाला 2 होल इथं दिलेले आहेत, तर म्हणजे ना याच्यातून वाफ बाहेर निघून जाते. बघा किती घाम आला आहे. आणि मी हे बटन आहे ना चालूच ठेवते, फक्त तिकडं प्लगचं बटन चालू बंद करते, हे आहे ना चालूच ठेवते. पण आता बरेच दिवसानंतर काढलं तर मला माहिती नव्हतं, त्याच्यामुळं मी बटन दाबलं हे, नाहीतर आहे ना तिकडचंच चालू बंद करायचं आणि इकडच्याला हातच नाही लावायचं, हे चालूच ठेवायचं. आता आपण इथं बघूया अंडे उकडलेत का. 15 ते 20 मिनटं अंडे इथं उकडत ठेवले होते, तर छानपैकी अंडे उकडले. बापरे गरम आहे, काढून घेते. हे दाखवता दाखवता दूध उतू गेलं असतं. तर हे बघा असं जाळीच्या खाली पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये अंडे उकडत ठेवायचे. किती बेक बेन 4 वेळेस 6 7 अंडे उकडतात एकदम. तर मस्तपैकी अंडे उकडलेत. आता हे थंड पाण्यात भिजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याचे वरचे गरमच्या गरम अंडे सोलायला घेतले तर तो पांढरा भाग आहे ना, तो सर्व काही टलकरांनाच लागतो, त्याच्यामुळे ना आधी थंड करून घ्यायचे.
अंड्यांचा ज्यावेळेस आपण टलकर काढतो ना, त्यावेळेस नेहमी अंडे थंड पाण्यातच ठेवून काढायचे, नाहीतर ते थंड तरी होऊन द्यायचे. गरमागरम काढले ना तर सर्व काही हा सफेद भाग आहे ना तो टलकरांना चिटकून राहतो.
वरण भाताचा कुकर लावला.
मीठ कुठे आहे ग?
हे काय बरणीमध्ये बघा, इथं मीठ आहे.
कुठे फोडायला लावली?
असेच ओततो का हे?
नाही, बरोबर.
मिक्स करायचं राहते का हो?
नाही नाही, टाक ना आता तू मीठ टाक ना. टाका तरी ती.
माती नको.
मग रेती टाक अजून.
अशी टाक ना.
बस बस बस.
आणि ते झाड.
हे दोन नारळ आहेत, देवपूजेचा मी कलश भरते ना तर देवघरात आलेले होते ते नारळ आहेत. आता ते लावून देते आणि इथं मनी प्लांटचा वेल पण लावून घेते.
घे ग, बाजूला.
मी दोन एक काय, बापरे, दोन्हींच्यामुळे एकत्र झाल्यात. इकडे घे, इकडे घे.
लावायचं का एकत्रच?
नको, निघतील ना ते काय.
निघले निघले.
आजचा वार रविवार आहे आणि माझा सकाळचा सर्व काही स्वयंपाक झाला आहे. ओले बोंबील फ्राय बनवली आहे, पॉपलेट फ्राय, वरण भात, पोळ्या, सगळा स्वयंपाक झाला आहे. आणि आत्ता आहे ना, आता यांना जेवण करायला देते आणि मला आहे ना जेवायला उशीर आहे.
घरातले सर्व काही कामं आवरून झाले, आता मला जेवण करायचं आहे. माझं जेवण झालं का मग हे चमचे, कुकर वगैरे सर्व काही भांडे घासायला काढून देईल, स्वयंपाक दुसऱ्या भांड्यात काढून ठेवील. इथं किचन वगैरे सगळं आवरून झाले बघा, किती मस्त असं किचन आवरला. दुपारचे 12 वाजलेत, 12पर्यंत माझं सगळं काही काम आवरून झालं आहे. आणि खिडकी ती वाल तोडायची असल्यामुळे ना घरात धूळ वगैरे यायला नको, तर मग ती बंद करून ठेवल्या दोन्ही खिडक्या आणि पूर्ण घराच्याच खिडक्या बंद ठेवल्या आहे, कारण बाहेर काम चालू असल्यामुळे ना खूप धूळ वगैरे येते. हे बघा, स्टील कापायचं काम चालू आहे. हे भांडे लावून द्यायचे, याच्यात स्वयंपाकाला पाणी आहे. ही लाल मिरची, जुनी लाल मिरची आहे, तर ती आहे ना मला चाळायची, त्याच्यामुळं चाळून आणि इथं काचेच्या रिकाम्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये भरून ठेवायचे आणि नवीन पण भरायचे आहे. दोन काचेच्या बरण्या रिकाम्या आहेत, तर त्याच्यामध्ये ना ही लाल मिरची भरायची आहे, त्याच्यामुळे ती इथं ठेवली आहे. आणि दही विरजत टाकलं आहे आत्ताच.
हे मिक्सरचं स्टँड आहे, तर याच्यावरती ना मी बाहेर मागच्या घराच्या भरपूर अशा फरच्या वगैरे होत्या, तर एकदम मस्त अशी ही फरची कट केलेली आहे ना, तर ती मी स्वच्छ घासून वगैरे आणि ह्या स्टँडवर ठेवली आहे. म्हणजे इथं कसं मिक्सर बसला, त्याच्यानंतर अंडे बॉईलचं हे मशीन ठेवलं आहे, काहीच काही ठेवता येतं. आणि खाली आहे ना अशी एक पुन्हा फरचीच ठेवली आहे, बघा अशी फरची ठेवली आहे, अशी फरची ठेवली आहे आणि तिच्यावर गॅसच्या रिंगा वगैरे ठेवल्या आहे, म्हणजे किचन एकदम रिकामा. तर आज सकाळी सकाळी हे पण कामं केले. त्याच्यानंतर इथं हा मनी प्लांटचा वेल लावला. इथं आहे ना बाटलीमध्ये छान असा मनी प्लांटचा वेल झाला होता. तर बघा किती मस्त असा तो वेल पण लावला आहे. आज नारळाचे झाडं दोन होते ते लावले. हा स्विच बदलवायचा आहे आज, तो जरा खराब झाला आहे, त्याच्याने ना ही LED वगैरे खराब झाली माझ्या मते, आणि ती LED सतत पडत राहते. तर आता ती ना मला काढून टाकायची आहे, कारण वरती वाफ वगैरे जात असेल कदाचित ना, तर ओलाव्याने आहे ना ती चिटकतच नाही आहे टाईल्सला, तर ती काढून टाकायची आहे. आणि हे बघा किती मस्त सगळं घर आवरून झालं आहे, फरशी पण पुसून झाली आहे, फक्त आता किचनच राहिलं आहे पुसायचा. बाकी सर्व फरशी वगैरे, toilet, bathroom, tiles, wash basin वगैरे सर्व काही हे धुवून झाले. मला हे ब्लँकेट पण धुवायचे होते, पण आता ते धुतले तर वाळत घालायला जागाच नाही आहे. सर्व बाहेर काम चालू आहे, तर त्याच्यावर धूळ बसल. तर आता हे बेडमध्ये ठेवून देते आणि मग निवांत घराचं काम झाल्यावर एप्रिल मेमध्ये ते धुवून काढील. लगेच काही पाहुणे आले नाही आणि त्यांना मी काही पांघराय दिलं नाही किंवा भरपूर असा बिछाना आहे माझ्याकडे, हेच दिले पाहिजे असं काही नाही आहे. तर ब्लँकेट वगैरे भरपूर आहेत, तर हे आता मी ठेवून देते बेडमध्ये, म्हणजे पुन्हा इथला एक पसारा निघून जाईल.
फ्रीज, ट्रॉल्या, क्रॉकरी युनिट सर्व काही बाहेरून मस्तपैकी पुसून काढलं आहे. आणि असं काही नाही का आज मी घरीच आहे आणि रविवार आहे म्हणून मला दररोज हे कामं झालेच पाहिजे तरच मला पण करमतं, नाही तर एखादं काम माझ्याकडून राहिलं ना तर मला पण आहे ना ते काहीतरी चुकल्यासारखं वाटतं किंवा असं माझ्या मनात सतत येतं काहीतरी काम राहिलं आहे.
बाहेर काम चालू आहे. हे बघा मी खिडक्या लावून घेतल्या आणि खिडक्यांचे पडदे पण बंद केले. सकाळची देवपूजा झाली आहे आणि देवाऱ्याच्या मागे ना जे मी नेट आणि एक माझ्याकडे साडी होती, नवीनच साडी आहे, तर ती टाकली, तर ती पण मला काढून घ्यायचं आहे उद्या वगैरे ते काढून घेईल. आत्ता माझी देवपूजा झाली आणि ते देवपूजा झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं का ती साडी वगैरे, ती नेटची जाळी वगैरे ते काढून घ्यायला पाहिजेत होतं. हे बघा असं सर्व काही आवरून बेडशीट पण आज चेंज केलं आहे, पडदे वगैरे लावलेत, दारं पण बंद ठेवले, खिडक्या.
सगळ्यांचं जेवण झालंय, फक्त आज माझंच एकटीचं जेवण राहिलंय. मी पोळ्या करीत होते तर गरमागरम सर्वांना जेवायला वाढून दिले. तर अजून तर मला काही भूक नाही आहे. थोडंसं दिवाळीचं फराळाचं वगैरे खाल्लंय मी पण. तर आता थोड्या वेळाने मी पण जेवण करीन. आता 12:15 वाजत आले.
जे धुतलेले कपडे होते ना त्यांच्या घड्या घालून आणि ठेवून देते. म्हणजे कसे जागच्या जागी ठेवली ना कोणतीही वस्तू असो का ती आपल्याला वेळेत सापडते. तर आता ना इथे बेडशीट पण आहे ना काल धुतलेलं मस्त वाळलं आहे, तर ते पण हे बॉक्समध्ये ठेवून देते. आणि आज धुतलेलं आहे ना ते पण वाळल्यानंतर याच्यातच भरून ठेवते. तर ह्या बॅगी पण मी ऑनलाईन मागवेले आणि खूप मस्त कपाटामध्ये त्यांचा पसारा पण होत नाही, सर्व काही कपडे याच्यामध्ये बसतात ना बॅगींमध्ये. तर अशा माझ्याकडे 9 आहेत आणि ही भिंत पण फोडली आहे बघा. इथे ना आता वरती स्लॅबला सामान व्हायचं मशीन लावणार आहेत. माझं काम आवरलं होतं, 3 वाजले होते. तर मामांच्या इकडे गेले होते. ज्योतीचा फोन आला होता, आका बसायला ये. ज्योती म्हणजे माझी मामे बहीण आणि माझ्या मावशीला सून दिलेली आहे. तर ती भाऊबीजला आली नव्हती, हे तिचंच बाळ आहे, तर भाऊबीजला आली नव्हती, तर आत्ता आली आहे. तर मग ती म्हणे अक्का ये बसायला. 2-4 दिवस झाले तिला येऊन. तर मग म्हटलं चला काम आवरेल, आता घरामध्ये पण काही काम नाही, मग चला त्याच्यापेक्षा आपण थोडे वेळ तिच्याकडे बसायला तरी जाऊ. तर तिचं बाळ आहे ना आता उबडं पण जायला लागलं आहे. गप्पा मारता मारता मला पण जरा झोप लागली होती. तर हे सर्व काही व्हिडिओ ज्योतीनेच बनवले. तिला पण आहे ना खूप आवड आहे. जेवढ्या गोष्टींची हौस म्हणा किंवा उत्साह मला आहे ना तेवढाच तिला पण आहे. तर तिला पण आहे ना अशा काही गोष्टी खूप आवडतात, चांगलं करणं वगैरे, नीटनेटकेपणा, टापटीपणा हे तिला पण आवडतं. त्याच्यामुळे नाही बघा व्हिडिओ शूटिंग पण तिनेच काढले. मी तर जरा वेळ झोपले होते.
तू दादा आहे, लय सुंदर आहे ग भाऊ. अरे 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 अरे, चालला उघडा, चालला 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 चालला.
चालला.
तू दादा आहे का? गेला गेला.
असं का तू केलं होतं का गं ज्योती, का तो बापू केलं होतं का?
नाही, तोच जातो उघडं.
तोच गेला होता.
म्हणजे सवय तू लावली का तूच गेला असं?
आठवी स्वामी, ए स्वामी, काय हा असू येत त्याला.
नाही नाही, आपोआप.
बरोबर बघते, नजर धरते आता.
असे खोल. आज कोण येणार आहे? ओवी दीदी येणार आहे.
मी मामांच्याच घरी बसले होते, तितक्या साहेबांचा मला फोन आला का त्यांच्या मामी एक्सपायर झाल्या नाशिकला. तर त्यांचं वय 90च्या आसपास होतं. आणि मग आम्ही नाशिकला गेलो आणि माझी आई आहे ना मामांना ओवाळायला मामांच्या इथं आली. तर आईची आणि माझी तर काही भेट झाली नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच झाली. तर आधी पण मामांच्याच इकडे जेवायला होता आणि आई आणि भाऊ पण मामांच्याच इकडे जेवले. आणि आई तर मग तिकडंच झोपली होती, कारण आम्हाला पण यायला उशीर झाला होता, रात्री 11:30 वाजले. आणि मग दुसऱ्या दिवशी आई माझ्याकडे सकाळी आली.